प्रगती काय दुसरी गोष्ट ज्या चौकशीचे आदेश तुम्ही दिलेले होते पोलीस ठाण्यातल्या हलगर्जीपणाबद्दल त्याचं नेमकं काय झालंय ज्या चौकशीमध्ये खरंच पिझ्झा खाल्लाय कुणी आणून दिला किंवा गुन्हा दाखल करायला किती उशीर झालेला होता त्याला जबाबदार अधिकारी कोण सीसीटीव्ही तपासून ती चौकशी करायचे आदेश गृहमंत्र्यांनी दिलेले होते त्या चौकशीचं काय झालं दुसरी गोष्ट ब्लड रिपोर्ट वरून खूप अँबिब्युटी आहे ब्लड रिपोर्ट तुम्हाला मिळालेत का त्याच्यामध्ये अल्कोहोलचं प्रेझेन्स आहे का फोरेन्सिकचे रिपोर्ट आलेले आहेत का पार्ट जी स्टेटमेंट झालेली त्या स्टेटमेंट मध्ये सांगतो भरपूर क्वेश्चन झाला या प्रकरणात जशा मी पूर्वी सांगितले होते हे घटना सकाळी अढाई चे सुमारास घडली होती त्या घटना घडल्यानंतर प्राथमिक प्राथमिक तौरवर सकाळी आठ चे सुमारास स्थानिक पोलीस स्टेशनला तीनशे चार अ चे गुन्हा दाखल करण्यात आला होता या प्रकरणात नंतर घटनाक्रम कळल्यानंतर त्याच दिवशी अंदाजन अकरा ते बाराचे सुमारास या प्रकरणामध्ये तीनशे चार कलम वाढवण्यात आला होता तीनशे चार म्हणजे नॉन वेलेबल ऑफेन्स कल्पेबल होमिसाइड अमाऊंटिंग टू मर्डर या या प्रक या कलमाचे इनग्रेडियंट ही पूर्ण घटनामध्ये मध्ये दिसून आल्यानंतर ही कलम वाढवण्यात आली होती त्याच दिवशी आम्ही ज्युवेनाईल जस्टिस बोर्डकडे अर्ज करताना ही एक हिनस क्राईम आहे म्हणून त्यांना ॲडल्ट म्हणून ट्रीट करावी आणि तोपर्यंत जोपर्यंत हे ॲडल्ट म्हणून ट्रायलबद्दलची निर्णय होत नाही तोपर्यंत त्यांना रिमांड ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात यावी खरा एडल्ट म्हणून ट्रायलचे एक प्रोसिजर असते आणि ते ट्रायलचे स्टेजवर त्याचे फायदा होतो म्हणून त्याचे एक प्रोसिजर आहे त्यामध्ये वेळ लागत लागतात परंतु तोपर्यंत त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात यावी अशी आमची आग्रह होती ते दोन्ही ॲप्लिकेशन आमचे त्या दिवशी डिसअलाव झाले होते आणि म्हणून आम्ही त्या त्याच दिवशी निर्णय झाली होती की या केसमध्ये आम्ही हायर कोर्टला अपील करू त्याच काळात आम्ही वडिलांवर आणि पब्सचे लोकांवर जुवेनाईल जस्टिस ॲक्ट अंतर्गत गुन्हा होत असल्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आली होती तीनशे चे चारचे केसमध्ये आम्ही अपील केले होते त्या अपीलमध्ये आम्हाला परत जुवेनायल जस्टिस बोर्डकडे आपण जावी जेणे करून आम्ही परत ज्युवेनायल जस्टिस बोर्डकडे गेले आणि जुएनायल जस्टिस बोर्डनी आमची ॲप्लिकेशन अलाऊ करून त्यांना ऑब्झर्वेशन होमला पंधरा दिवसासाठी चौदा दिवसासाठी पाच जूनपर्यंत पाठवलेली आहे आणि ॲडल्ट म्हणूनचे जे वी ट्रायल व्हावी ट्रायलचे स्टेजवर ॲडल्ट म्हणून ट्रायल व्हावी याच्यासाठी ते प्रो प्र, प्र, प्रोसिजर इनिशिएट करण्याची कारवाई जुविनायल जस्टिस बोर्डकडून झालेली आहे त्याचे ते प्रकरण ज्युविनायल जो जस्टिस बोर्डकडे चालू आहे त्याच काळात जे ज्युएनाइल जस्टिस ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यामध्ये सर्व आरोपी इन्क्लूडिंग जे फादर आहे ज्युएनाइल एक्यूजचे त्यांना सगळ्यांना अटक करण्यात आली होती त्यांना काही आरोपीला चार दिवस काही आरोपीला तीन दिवस पी सी आर भेटली होती आज त्याचे पी सी आर संपत आहे आम्ही दोन्ही केस अत्यंत बारकाईने अत्यंत संवेदनशीलताने तपासत आहे आणि एक चांगली केस स्ट्रॉंग केस जे आरोपी विरुद्ध जे गाडीचे ॲक्सिडेंट जे जे ती तीनशे चार कल्पेबल होमिसाईड अमाऊंटिंग टू मर्डरची केस आहे त्यामध्ये वॉटर टाईट केस तयार करण्याची दृष्टिकोनातून त्याचे विषयी आवश्यक एविडेंस आणि ते एविडेंस टेक्निकल एविडेंस आणि त्या त्या प्रकरणात कोणीही एविडेंस नाश करायची प्रयत्न केला का हे सर्व गोष्टीवर ते ए सी पी दर्जाचे अधिकारी त्या प्रकरणाची तपास करत आहे जे जुवेनाईल जस्टिस ॲक्टची जे गुन्हा दाखल झालेली आहे त्याचेबद्दल एक वॉटर टाईट केस तयार करणे ज्यामध्ये पचहत्तर आणि सत्यात्तरचे जी काही इन्ग्रेडियंट आहे लहान मुलाला दारू देणे किंवा एका पेरेंटनी ते गाडी जुमेना इल्ला प्रोवाईड करणे त्यांचेकडून असे कृत्य घडतील अशा प्रकारचे त्यांचेकडून दि होणे दिरंगाई दे, होणे या सर्व गोष्टीवर ब्रांच करून स्ट्रॉंग तपास सुरू आहे या दोन्ही प्रकरणची तपास करून लवकरात लवकर विक्टीमला जस्टिस मिळेल आणि आरोपीला सजा मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे यामध्ये स्पेशल काउन्सिल्स दोन्ही केसमध्ये स्पेशल काउन्सिल्सची नियुक्तीविषयीची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे जे जेणेवरून आमचे बाजू कोटात ठामपणे आणि स्ट्रॉंगली मांडण्यात येईल त्यासाठी पण आमच्याकडून उपाययोजना सुरू आहे मध्ये मध्ये पुलिसांनी किंवा काही लोकांकडून दिरंगाई झाली किंवा काही मॅनेज झाले या विषयावर तक्रार येत आहे या विषयावर आम्ही स्पष्टपणे सांगू की नंबर वन जे या अशा प्रकारचे घटनामध्ये जे काही मार्ग कायदेशीर मार्ग <coughs> शक्य होता जे सर्वात स्ट्रिंजंट मार्ग जे शक्य होता त्या मार्गवर पुलीस सुरुवातीपासून चालत आहे सुरुवातीपासून म्हणजे ज्यावेळी तीनशे चार आय पी सीचे कलम लागला त्यापासून पुलीस पूर्णपणे सक्तीचे मार्गावर चालत आहे मळहून काही दबाव आला किंवा काही दिरंगाई झाली असे म्हणते म्हणणे शक्य नाही आहे म्हणणे उचित नाही आहे लेक ज परंतु जे सुरुवातीचे कालात तीनशे चार का लाव ल, स्थानिक पातळीवर लावण्यात नाही आला किंवा या सर्व गोष्टीबद्दल ऑलरेडी किंवा आरोपीला काही काही सुविधा पुरव पुरवण्यात आली या विषयावर पूर्णपणे चौकशी सुरू आहे चौक्सीमध्ये आत्तापर्यंत काही सुविधा वगैरे पुरवण्याची बाबीमध्ये चे तक्रारीमध्ये कोणताही प्रकारचे तथ्य दिसून आलेली नाही काही प्रकरणात फिर्यादीकडून किंवा आई विटनेसला काही दुर्व्यवहार झाली अशा प्रकारची पण तक्रार समोर तक्रार प्रसारमाध्यमाच्या मार्फतीने काही प्रकरण समोर आला होता त्या विषयावर पण चौकशी शू करण्यात येत आहे जर कोणी आय विटनेसला काही अडचण झाली असल्याची बाबी निर्देशनास आली अशा पोलीस अधिकारी विरुद्ध पण अत्यंत कडक कारवाई करण्यात येईल जनताला आमचे आव्हान राहील आम्ही ठामपणे सांगतो की पुलिस यामध्ये जे काही सक्ती ते सक्ती जे जे पॉसिबल आहे ती आम्ही पूर्णपणे करू आणि के हा आणि ह्या केसला लॉजिकल कन्क्लुजनपर्यंत घेऊन जाऊ ब्लड रिपोर्ट ब्लड रिपोर्ट आत्तापर्यंत या केसचे प्राप्त झालेली नाही ब्लड रिपोर्टबद्दल आपल्याला आम्ही स्पष्ट सांगू इच्छितो की सुरुवातीला ब्लड सॅम्पल घेण्यात आली होती आणि त्यांना फॉरेन्सिककडे पाठवण्यात आली होती अशा काही गोष्टी ज्या नंतर काही जे त्या दिवशीचे काही माहिती समोर येत होती आम्ही ड्यू इंटेलिजन्स घेण्याची दृष्टिकोनातून एक आणखी सॅम्पल घेण्यात आली होती आणि आमची फॉरेन्सिकला आग्रह आहे की जे फर्स्ट सॅम्पलचे जे डी एन ए आहे ती जे सेकंड सॅम्पलचे डी एन ए आहे ते सेम आहे की नाही जेणेकरून ते ब्लड सॅम्पल आरोपी जुवेनाइल चेच आहे ही खात्री करण्याची दृष्टिकोनातून ही सर्व प्रकरण फॉरेन्सिककडे पाठवण्यात आलेले आहे ते रिपोर्ट आत्ता सध्या अप्राप्त आहे पूर्ण हे प्रक्रिया डी एन ए इत्यादी करण्यामध्ये जे वेळ लागत आहे ते आम्ही एक्सपेडाईट करण्याची प्रयत्नात आहो परंतु एक गोष्टी आपल्याला ही नक्कीच आपल्याला लक्षात आणणे गरजेचे आहे की जी आमची केस आहे हे थ्री झिरो फोर ए आय पी सी ड्रंक अँड ड्रायव्हिंग आणि रॅश एन नेग्लिजंट ॲक्टची नाही आहे आमची केस हे तीनशे चार अमध्ये एका व्यक्ती पूर्णपणे दारूचे नशेत कोणताही प्रकारची सेन्सेसमध्ये नसताना एका ॲक्सिडेंट घडला तर ते तीनशे चार अ आय पी सी होतो ज्यांचेवर बर तीन वर्षाची सजा आणि ते बेलेबल ऑफेन्स असतो यामध्ये आम्ही याचे उलट आम्ही तीनशे चार आय पी सी लावलेले आहे ज्याचे इन्ग्रेडियंट आहे कल्पेबल होमिसाईड नॉट अमाउंटिंग टू मर्डर म्हणजे त्यांना नॉलेज होता की त्याची जी कंडक्ट आहे ती कंडक्टचे अनुषंगाने इट इज लाईकली टू कॉज डेथ म्हणजे त्यांचे जी कंडक्ट होती जोएनाईल असणे एक मोठा साईजचे महाग गाडी ऑटोमॅटिकसारखे गाडीचे ड्रायविंग व्हीलवर बसणे एका पबमध्ये जाऊन दारू पिणे नंतर दुसऱ्या पबला जाऊन परत दारू पिणे आणि नंतर एक नॅरो स्ट्रीटवर ज्यावेळी तिथे भरपूर क्राऊड असते भरपूर रहदारी असते तिथे भरगाव वेगाने वाहन चालवणे ही त्यांना पूर्ण नॉलेज होती की त्यांचे या कृत्यामुळे ते अशा प्रकारचे जीवितासहानी होऊ शकतो म्हण आणि त्याचबरोबर ते मद्य पीत होता किंवा पबमध्ये पार्टी करत होता त्याचे पूर्ण सी सी टी व्ही फुटेजेस आमच्याकडे आहे सांगण्याची अर्थ हे आहे की ब्लड रिपोर्ट जे काही आल्या ही केस आमची ब्लड रिपोर्टचे पिलरवर अवलंब नाही आहे हे केसची दिशाच डिफरेंट आहे ही सगळ्यांना स्पष्ट करणे गरजेचे आहे एक गोष्टी आपण लक्षात ठेवा की जर आपण फर्स्ट डेचे जे आरोपीकडूनचे दलील आणि नेक्स्ट परत हिअरिंगची वेळी पण ते जलील दलील जर आपण ऐकले तर त्यांचे म्हणणं आहे की हे आरोपी एडिक्ट आहे ते पूर्णपणे दारूचे चे, यामध्ये आहे आमचे म्हणणं आमचे म्हणणं आहे की ही पूर्णपणे इन सेन्सेस यांचे करून ही कंडक्ट झालेली आहे जे कल्पेबल होमिसाईड एमाऊ नॉट अमाऊंटिंग टू मर्डर आहे ज्यामध्ये दहा वर्षाची शिक्षा आणि नॉन वेलेबल स्वरूपाचे केस आहे सर, सर या सगळ्या तीनशे चारच्या कलमाला ब्लड रिपोर्ट मुळे जर तू पॉझिटिव्ह आला तर काही धोका पोहोचू शकतो का तुमच्या केसला याचं कारण तीनशे चार अ मध्ये गंभीर ब्लड रिपोर्ट वो, पुरावा म्हणून वापरतात तीनशे चार मध्ये तुम्हाला हे प्रूव्ह करणं अवघड होईल का जर ते दारू पिलेला असतील तर ते शुद्धीमध्ये नसल्याचा रिपोर्ट त्यांना फायदेशीर ठरू शकतो कल्पेबल होमिसाइड साइड सेटासाइड करायला त्याबद्दल सध्या पूर्णपणे टिप्पणी करणे शक्य नाही है, योग्य नाही है, परंतु मी सांगतो की आमची केस आहे की ते फुली इन सेन्सेस होता आणि ही वॉज ही ते इतके ड्रंक की त्यांना काही कळतच नव्हता अशी ही ही प्रकरण नव्हती यामध्ये जे कंडक्ट त्यावेळीचे झाला आणि नंतरची जी त्यांची कंडक्ट झाली याचेवर ते ही ते फुल ई इन सेन्सेस होता आणि त्यांना पूर्णपणे नॉलेज होती की त्यांचे कंडक्टमुळे ॲक्सिडेंट त्यांचे कृत्यमुळे हे गुन्हा तीनशे चारचे घडू शकतात फर्स्ट ब्लड सॅम्पल झाली होती फ्ल फर्स्ट ब्लड सॅम्पलमध्ये अॅल्कोहोलचे कंटेंट वगैरेबद्दल विचारणा करण्यात आली होती अशा प्रकारचे प्रकरणामध्ये पूर्ण कॉशनचे दृष्टिकोनातून एक आणखी ब्लड सॅम्पल घेणे गरजेचे आहे असा आम्हाला वाटला जेणेकरून पुढचे काळात जरी काही शंका असतील की ते ब्लड सॅम्पल्स मॅनिप्युलेट करण्यात आलेली आहे तर त्याबद्दल आम्हाला नक्की निर्णयवर पोहोचता येईल

आम्ही या गोष्टीवर स्पष्टपणे आता सांगितलेले आहे की अशा कोणताही आरोपमध्ये आत्तापर्यंतची चौकशीत काही गोष्टी आढळून आलेली नाही परंतु ही गोष्टी आम्ही सांगितलेली आहे की सुरुवातीला काही घटनाक्रम जे व्हायला पाहिजे होता ती झालेली नाही रात्रीचे कालात त्याबद्दल ऑलरेडी निष्कर्षवर पोहोचलेले

फर्स्ट ब्लड सॅम्पलसाठी अंदाजन नऊच्या सुमारास त्यांना ससून हॉस्पिटल गुन्हा करीब आठ आठ वाजून काही मिनिटांनी दाखल झाला होता त्याचे नंतर त्यांना त्यांना ससून हॉस्पिटलला पाठवण्यात आली होती अकराचे सुमारास त्यांची फर्स्ट ब्लड सॅम्पल झाली होती स आ, ससून हॉस्पिटलला सेकंड ब्लड सॅम्पल दुसरा एक हॉस्पिटलला घेण्यात आली होती ती संध्याकाळीच्या कालात घेण्यात आली होती त्यामध्ये बेसिकली डी एन ए सॅम्पलिंगचे विषयासाठी घेण्यात आली होती श्मरी सात ते आठ वाजेच्या सुमारास आम्ही पूर्ण एक एक जे घरातून जे व्यक्ती बाहेर पडला त्यापासूनचे ॲक्सिडेंटपर्यंत तपासाची दृष्टिकोनासाठी आणि त्याचे नंतर काही कालात जे त्यांना त्यांचे पोलीस स्टेशनचे कडे घेऊन जाताना ती कंडक्ट ते पण गुन्ह्यासाठी आणि नंतरची जी आरोप झाली होती तपास यंत्रणेवर त्याच्यासाठी एक सी सी टी व्हीज आणि एक एक ठिकाणं येता आलेले आहे फॉर एक्झाम्पल ते ज्यावेळी घरातून बाहेर पडला त्यावेळी त्यांचे घराते सेक्युरिटी गार्डचे रेजिस्टरमध्ये नमूद आहे की ही गाडी ते मुलं घेऊन बाहेर पडलेले आहे अशा अशा प्रकारचे एक एक घटनाक्रमचे तपास पोलीस यंत्रणा करत आहे जेणेकरून एव्हिडेन्स स्ट्रॉंग राहील की ही गाडी हीच मुला चालवत होता कारण ही गोष्टी खरी आहे की ते त्या कालात यामध्ये ड्रायवर बदलण्याची प्रयत्न झाली होती ही बाबी आमची चौकशीमध्ये समोर आलेली आहे म्हणून ज्यांनी अशा प्रकारचे एव्हिडेन्समध्ये हस्तक्षेप करण्याची कारवाई केली त्याचेवर दोनशे एक अंतर्गत पुरावा नष्ट करण्याची दृष्टिकोनातून पण कारवाई करण्यात येईल कारण मी रिपीट करतो त्या काळात ज्यावेळी घटना घडली काही घटनाक्रम दिसून येत आहे की ड्रायवर बदलण्याची म्हणजे ड्रायवर बदलण्याची म्हणजे आरोपी जुवेनाईल हे गाडी चालवत नव्हता कारण दुसरा कोणी गाडी चालवत होता अशा प्रकारची काही गोष्टी करण्याची प्रयत्न झाली होती ज्यावर जे, जे पोलिसांनी निष्फल म्हणजे होऊ दिला नव्हता परंतु ती जी अटेम्प्ट पण झाली होती ती अटेम्प्ट टू डिस्ट्रॉय चे कलम पण चे दृष्टिकोनातून पण आम्ही तपास करत हो, आहोत आणि त्या अनुषंगाने आवश्यक कारवाई करणार

सर जस्ट जस्ट सर सी मी आम्ही सांगितले की यामध्ये आता सगळी गोष्टी आत्ता सांगणे उचित नाही होणार परंतु मी आपल्याला सांगितलेले आहे मी रिपीट करतो की त्या कालात काही घटनाक्रम जेणेवर ड्रायव्हर बदलण्याची प्रयत्न करण्यात आली होती ही गोष्टी समोर आलेली आहे म्हून दोनशे एक आय पी सी डिस्ट्रक्शन ऑफ एविडेंस अंतर्गत पण कारवाई करण्यात येतील मन मन म्हणजे सर्व दिशेंनी सर्व दृष्टीने एक एक क्रोनॉलॉजिकल सिक्वेन्स ऑफ इव्हेंट म्हणून मी आम्ही सांगितले की जे अटेम्प्ट होत होता ही बाबी समोर आलेली आहे जे आपण आणखी विचारले ते हो बरोबर आहे ड्रायव्हरनी सुरुवातीला काही म्हटला होता काही सुरुवातीला पोलीस स्टेशनला अशा प्रकारचे सांगितला होता की आम्ही गाडी चालवत होतो ते कोणाचे दबावाखाली बोलला होता आणि का बोलला होता त्याबद्दल आपल्याला खुलासा योग्य वेळी करण्यात येते आता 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 आत्ता आत्ता एक वेळा मराठी कंप्लीट हो करू द्या आरामात बोल एक वन सेकंड आय जस्ट आय जस्ट फिनिश क्वेश्चन्स सी ही वारंवार ही प्रश्न उपस्थित होत आहे की माननीय आमदार महोदय जे पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह आहे ते पुलिस स्टेशनला आले होते का ते पुलीस स्टेशनला आले होते ही इट इज अ मॅटर ऑफ रेकॉर्ड इट इज अ मॅटर ऑफ फॅक्ट यामध्ये कोणताही दोन मत नाही आहे आता मी वारंवार सांगते की पोलिसांनी जी प्रकरण आले असतील नसतील पुलिसांकडून जी कारवाई झाली ती कारवाई नियमानुसार आणि कायदेशीर रीत्याने होती म्हणून त्यांचे वरून काही दिशा तपासाचे बदलला ही सांगणे संयुक्तिक नाही होणार सर, सर दोन एफ आय आर असे दोन एफ आय आर फाडल्याचा आरोप धंगेकरांनी केला आहे त्याचं नेमकं कारण काय त्यात काही तथ्य आहे का किंवा मग बरोबर आहे यामध्ये दोन एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे आता काही काही लोक तीन एफ आय आर पण काही प्रसारमाध्यमातून सोशल मीडियावर दिसत होता बघा फर्स्ट एफ आय आर जे सकाळी आठचे सुमारास दाखील झाला होता ते तीनशे चार अ आय पी सीचे दाखील झाला होता ही आहे फर्स्ट एफ आय आर आता त्या केसमध्ये तीनशे चार कलम तीन तासानंतर वाढवण्यात आला होता जे जे ज्यांचेकडून गंभीरत्या त्या केसची वाढली होती ती अंदाजन अकरा ते बाराचे सुमारास त्यामध्ये तीनशे चार लावण्यात आला होता अशा प्रकारचे काही संभ्रम आहे की ही दोन एफ आय आर आहे ही एकच एफ आय आर आहे आणि ही सगळ्यांचे क्लॅरिफिकेशनसाठी ही त्याच दिवशी सकाळी लावण्यात आली होती प्रेस आउटरेज किंवा मीडिया आउटरेज किंवा पब्लिक आउटरीचची नंतर लावण्यात आली होती ही गोष्टी नाही आहे ती त्याच दिवशी सकाळी फोरनूनमध्येच जे कालात लावली हो लावण्यात आली होती आणि त्याचे विस्तृत स्टेशन डायरी एंट्री आहे आणि बद्दल विस्तृत कोटाला ते दि त्या दिवशी दुपारी जे अर्ज करण्यात आला होता त्यामध्ये ती पण कलमची उल्लेख आहे आता सेकंड एफ आय आर जे आपण म्हणते ती आहे जुवेनाईल जस्टिस ॲक्ट अंतर्गत ज्यामध्ये फादरची रोल आणि पब ओनर्सची रोल आहे जे सेवन्टी फाईव्ह आणि सेवन्टी सेवन जुवेनाईल जस्टिस ॲक्टमध्ये त्याचेवर ते, ते जे प्रोविजन्स आहेत त्याचे उल्लंघन असल्यामुळे ती कलम लावून एक वेगळी एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे त्यामध्ये कोणताही गैर आहे किंवा अनुचित आहे हे नाही आहे इनफॅक्ट अशा प्रकारचे कारवाई फादरवर आणि पब संचालकांवर प्रॉबेबली फर्स्ट टाईम किंवा बहुतेक ब फारशी कमी अशा ओकेजन असतील जिथे अशा प्रकारची कारवाई फादर ऑफ अ ज्युवेनाईल आणि पब संचालकांवर झाले का एक सैनिक त्या जे जे सॉरी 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 येरोडा इन्क्वायरी जी ऑर्डर केलेली होती येरोडा पोलिसांची त्याचं स्टेटस काय आहे त्याचं काय झालं कर्मचारी अधिकारी दोन सापडले का ती कर्मचारी पूर्ण झाले म्हणजे ती चौकशी पूर्ण झाली का रिपोर्ट तुमच्याकडे आलाय का दुसरी जी एफ आहे त्याच्यात जे ब्लॅक जे क्लब आहे त्याचे ओणच ते संजय चुगडिया आणि ते अतुल चुगडिया आहे का आणि त्यांना अगदी का करण्यात आलं फक्त मॅनेजर आणि दुसऱ्यांना अगदी का एक चार आणखी काही बस ओके फर्स्ट बेअर त्यानी लेट मी कंप्लीट लेट इज कंप्लीट ओके जे आपण व्हिडिओ व्हायरलबद्दलची गोष्टी सांगितलेल्या आहे त्यामध्ये आम्ही एक्सप्लोर करत आहे की कोणते कलमांतर्गत गुन्हा दाखल करायचे त्याबद्दल गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे ते त्यामध्ये आवश्यक कारवाई करण्यात येते प्राथमिक तपास म त्या प्रकरणाचे प्राथमिक चौकशीमध्ये कोणीही हे कोण व्यक्ती ही व्हिडिओ तयार केलेले आहे त्या निष्कर्षावर भौतिक पोहोच पोहोचण्यात आलेली आहे ही व्हिडिओ त्या आरोपी मुलांनी केले नव्हते अशा प्रकारचे प्राथमिकरित्याने दिसते परंतु त्या गोष्टीवर जे अशा प्रकारचे संभ्रम पसरवण्याची जी प्रकार डिस्कंटेंट पसरवण्याची जे प्रकार करण्यात आलेली आहे त्या अनुषंगाने कारवाई करण्यात येतील आपले काय किती होता है। ते, ते, ते त्या प्रकरणात त्या, त्या गाडीमध्ये टोटल चार लोक होते अशा प्रकारचे तपास मध्ये दिसून येत आहे एक गाडी चालवत होता दोन आणखी मुले होते आणि एक ड्रायव्हर होता अशा चार प्रकार चार व्यक्ती त्या गाडीमध्ये होते पार्टी ज्यावेळी पब मध्ये झाली होती त्यामध्ये सात ते आठ आणखी मुले आले होते अशा प्रकारचे दिसते परंतु ते या प्रकरणात सध्या तीनशे चारचे प्रकरणमध्ये ते विटनेसेस म्हणून आम्ही त्यांना आजचे डेटमध्ये ग्रहीत धरतो ड्रायव्हर जे होता त्याचे स्टेटमेंट अत्यंत महत्त्वाचे आहे त्याबद्दल आवश्यक ती कारवाई करण्यात येते ते चौकशीचे मी सांगितले प्राथमिकरित्याने झालेली आहे काही निष्काळजीपणा आणि काही दोष या ये चे वर त्या येरवाडा पोलीस स्टेशनचे अधिकारीवर प्रथम दर्शने दिसते त्यावर योग्य कारवाई लवकरात लवकर करण्यात येते so, जे so, एक जस्ट आन लेट मी आन्सर फोर फर्स्ट बाद ते ब्लॅक होटेलचे जे एफ एल थ्रीचे लायसन्स आहे ते मिस्टर चो ते दोन ब्रदर no, no? ते चोरडिया कप ब्रदर्स no, no, no. चोरडिया no. ब्रदर्सचे नावानी आहे परंतु ते ब्लॅक रेस्टॉरंट ते कोणाला चालवण्यासाठी दिले असल्याचे काही कागदपत्र प्राप्त झालेली आहे परंतु त्या गोष्टीवर आत्ता निर्णयवर पोहोचवण्यात आत, पोहोचण्यात आलेली नाही त्याचे रोल एक्झामिन करण्यात येत आहे हिंदी <प्रागे> चले कायदा असं सांगतो आणि त्यासाठी खूप मोठी धक्का बसलाय का सेकंड तुम्ही की त्याला रिमांड होम रिहॅबिलिटेशन सेंटर मध्ये पाठवायचं पण आपली अशी होती की त्याला बाहेर धोका आहे म्हणून तिथे ठेवा शिक्षा म्हणून नाही नाही असा नाही तशा नाही आहे गोष्ट आपण जर फर्स्ट डेचे प्रेयर पण रेकॉर्डवर आहे जे आपण आमचे बघितले तर आमचे रिक आमची प्रेयर हे आहे की जे तरतूद आहे टू ट्राय ॲज अन ॲडल्ट ते बघत की टू ट्राय ॲज अन ॲडल्ट आहे नॉट टू रिमांड हिम ॲज अन ॲडल्ट अशी प्रोविजन कायद्यात नाही आहे ट्रायल ॲज अन ॲडल्ट म्हणजे साठ दिवस किंवा नब्बे दिवसचे आतमध्ये चार्जशीट दाखल करावा लागते या केसमध्ये नब्बे दिवसची टाईम आहे आता आम्ही लवकरात लवकर त्यामध्ये चार्जशीट दाखील करू ट्रायल एडल्ट कोर्टमध्ये होईल म्हणजे नॉर्मल नॉर्मल कोर्टमध्ये होईल की जुवेनाईल जस्टिस बोर्डकडे होईल ती गोष्टी एडल्ट म्हणून ट्रायल झाला की नाही झाला त्यावर अवलंबून राहील परंतु त्याचे जे शिक्षाचे प्रमाण आहे ते केसचे वर लागते ते ट्रायल ॲज एन ॲडल्ट किंवा दुसऱ्या गोष्टीवर लागत नाही दुसरी गोष्ट जे आपण म्हणते प्रोडक्श रिमा ऑब्झर्वेशन होमला पाठवायची आमची धारणा आमची विनंती होती कोर्टाला की तीनशे चार आय पी सी एक नॉन बेलेबल ऑफेन्स आहे एक हिनस क्राईम आहे ते पूर्ण जे कंडक्ट आरोपीचे होता त्याचे अनुषंगाने त्यांना बाहेर राहणे उचित नाही त्यांना ऑब्झर्वेशन होमला ठेवावी त्यांचे लिबर्टी रिस्ट्रेन करणे गरजेचे आहे या ही आमची मागणी होती रि रिव्हिजनची वेळी बरेचशी डिस्कशन्स आर्ग्युमेंट्स दोन्ही बाजूनी झाली त्यामध्ये काही गोष्टी समोर आले असतील परंतु याचे ऑर्डरची विस्तृत आता लेखी ऑर्डर प्राप्त झालेली नाही ऑर्डर आल्यानंतर त्याबद्दल योग्य कारवाई करण्यात महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका